नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH TV चॅनलवरती स्वागत आहे. जरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी उबाठा नेते संजय राऊत यांना मुख्यमंत्री पदावरून खडे बोल सुनावले. ज्यांना सर्वात जास्त जागा मिळतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल असे देखील त्यांनी म्हणाले. तर मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी दिल्लीत काँग्रेस नेत्यांशी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. यावर आता चव्हाणांनी प्रतिक्रिया दिल्या आणि मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी दिल्लीला काँग्रेसची चर्चासुद्धा केली हे सुद्धा आम्हाला माहिती झालं असं देखील त्यांनी म्हणाले. तर पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली हे मला माहिती झालं, पण विरोधी पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे जात असताना चेहरा पुढे ठेवत नाही अशी महाराष्ट्र परंपरा आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर निवडणूक लढणार आहोत आणि सत्तेत आल्यावर जो जाहीरनामा पूर्ण करत आहोत त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी मान्यता मिळेल असं मला वाटत नाही. तर निवडणूक झाल्यावर ज्या पक्षाच्या सर्वात जास्त जागा येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल अशी परंपरा आहे. कोणत्या व्यक्तीला मुख्यमंत्री करायचे हे पक्षाचे नेते ठरवणार नाही, त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची गरज नाही असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास.